सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीची एक सूचना आहे वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत. ती नक्की काय आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांचं दिनांक एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजीचे एक पत्र आहे. या पत्राचा विषय होता वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणांतर्गत प्रमाणपत्र वितरणाबाबत सूचना. पहा, आता आपण या पत्रामध्ये काय सांगितलं ते आपण समजून घेऊया. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था या सर्व ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. आपल्या सर्वांना माहीत आहे, दोन जून ते बारा जूनच्या दरम्यान आपलं वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण डायटने आयोजित केलं होतं आणि सदर प्रशिक्षणाच्या अनुषंगाने वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या शिक्षकांना प्रमाणपत्र वितरित करण्याबाबत पुढील सूचना देण्यात येत आहेत. तर दोन जून ते बारा जून दरम्यान जे प्रशिक्षण झालं होतं वरिष्ठ व निवड श्रेणीचं, त्याचे अद्यापही प्रमाणपत्र प्रशिक्षणार्थींना मिळाले नसल्यामुळे या काही सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना काय आहेत त्यात आपण समजून घेऊया. पहिली सूचना आहे, दिनांक दोन सहा दोन हजार पंचवीस ते बारा सहा दोन हजार पंचवीस या कालावधीत म्हणजे दहा दिवस निर्धारित वेळेत उपस्थित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींनाच प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. म्हणजे दोन जून ते बारा जून दरम्यान जे वरिष्ठ व निवड श्रेणीचं प्रशिक्षण झालं होतं त्या संपूर्ण दहा दिवस जे प्रशिक्षणार्थी उपस्थित होते त्यांनाच वरिष्ठ व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. नंतर दुसरी सूचना काय आहे ते समजून घेऊया. निर्धारित केल्याप्रमाणे मूल्यमापनात प्रशिक्षणांतर्गत स्वाध्याय, प्रशिक्षणोत्तर चाचणी, प्रशिक्षणोत्तर स्वाध्याय, कृती संशोधन, नवोपक्रम, प्रकल्प या प्रकारामध्ये किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. आपणा सर्वांना माहित आहे, वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण जर आपल्याला पास व्हायचं असेल किंवा प्रमाणपत्र मिळायचं असेल तर आपल्याला प्रशिक्षणाअंतर्गत देण्यात आलेले स्वाध्याय, त्यानंतर प्रशिक्षण संपल्यानंतरची घेतल्यात आलेली चाचणी किंवा स्वाध्याय, कृती संशोधन, नवोपक्रम किंवा प्रकल्प या सर्वांमध्ये मिळून आपल्याला कमीत कमी पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक आहे. पन्नास टक्के गुण जे प्रशिक्षणार्थी प्राप्त करतील तेच या वरिष्ठ व निवड प्रशिक्षणामध्ये उत्तीर्ण गृहीत धरले जाणार आहेत. त्यानंतर तिसरी सूचना आहे पहा, वरील दोन्ही बाबी पूर्ण करणाऱ्या प्रशिक्षणार्थीला सोबत जोडलेले नमुना प्रमाणपत्र आपल्या स्तरावरून छापून त्यात प्रशिक्षणार्थींनी ज्या गटात प्रशिक्षण पूर्ण केले आहे त्या गटाची नोंद करून त्यावर प्राचार्य व केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीने वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे. तर ज्या प्रशिक्षणार्थीने हे प्रशिक्षण पूर्ण केलं आहे त्यांना डायटचे प्राचार्य व केंद्र समन्वयक यांच्या स्वाक्षरीने प्रत्येक गटानुसार हे प्रमाणपत्र वितरित केले जाणार आहे. चौथी सूचना आहे, सदर प्रमाणपत्र छापायसाठी प्रति प्रमाणपत्र वीस रुपयाच्या मर्यादित खर्च मान्य केला आहे. म्हणजे प्रमाणपत्र छापायसाठी वीस रुपये खर्च देखील मान्य करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे वरिष्ठ व निवड प्रशिक्षणाबाबत ही महत्त्वाची सूचना आपणाला मिळाली आहे. म्हणजे लवकरच वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण ज्यांनी पूर्ण केलं आहे त्यांना प्रमाणपत्र वितरित करण्यात आलेले आहे. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.